बलुचिस्तान हा प्रांत पाकिस्तानपासून वेगळा होईल आणि पाकिस्तानचे आणखी दोन तुकडे होतील असं नेहमी बोललं जातं. पण पाकिस्तानचे हे दोन तुकडे होण्याची वेळ आता जवळ आली असं दिसतंय. पण मी असं का म्हणतोय, तर बलुचिस्तानमधली जी बंडखोर संघटना आहे, जिचं नाव बलुचिस्तान लिबरेशन आर्मी आहे, या संघटनेनं एका संपूर्ण शहराचा ताबा घेतलाय अशी माहिती मिळते. कोणतं शहर आहे? तर सुराब असं या शहराचं नाव आहे. पण बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं हे शहर कसं ताब्यात घेतलं, पाकिस्तानी यंत्रणा त्यावेळी काय करत होत्या, बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं हे शहर ताब्यात घेतल्यानंतर या शहरातल्या नागरिकांची नेमकी प्रतिक्रिया काय आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी व्हिडिओ पुराव्यांसहित सांगणार आहे. पण त्यासोबतच बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याच्या मागणीनं आत्ताच का जोर धरलाय हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं आपला हा व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि बलुचिस्तान हा प्रांत स्वातंत्र्य व्हावा असं तुम्हाला वाटतं का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण त्याआधी जर तुम्ही लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. सध्या बलुचिस्तानमध्ये नेमकं काय झालंय हे आपण आधी समजून घेऊ, त्यानंतर त्याची कारणं काय आहेत याचीही चर्चा करू. तर बलुचिस्तानमध्ये सुराब नावाचं एक शहर आहे. म्हणजे बलुचिस्तानची जी राजधानी आहे क्वेटा, या क्वेटापासून जवळपास दोनशे किलोमीटर अंतरावर हे शहर आहे. हे एका जिल्ह्याचं मुख्यालय आहे. शुक्रवारी बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं या शहराचा ताबा घेतला आहे. म्हणजे या शहरातली पोलीस स्टेशन असतील, या शहरातल्या बँका असतील, यांच्यावर बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं ताबा मिळवला आहे. पाकिस्तान आर्मीनं ही बातमी लपवण्याचा प्रचंड प्रयत्न केला, पण बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं म्हणजे बी एल एनं एक प्रेस नोट जारी केली आणि ही माहिती त्यांनी जगासमोर मांडली. आणि फक्त प्रेस नोट जारी करून ते थांबलेले नाही आहेत, तर त्यांनी हा ताबा मिळवताना आणि ताबा मिळवल्यानंतर गस्त घालताना असे अनेक व्हिडिओ सध्या पब्लिक प्लॅटफॉर्मवर पब्लिश केलेले आहेत. त्यातलाच हा एक व्हिडिओ बघा.
या व्हिडिओमध्ये बी एल एचा एक फायटर शहराच्या अगदी मधोमध एका बँकेच्या बाहेर फोनवर काहीतरी काम करताना दिसतोय. त्याची एकंदरीत बॉडी लँग्वेज बघता त्याला कसली तरी भीती वाटते किंवा त्याच्या मागं काहीतरी गडबड आहे असं अजिबात दिसत नाहीये. जर हे शहर पाकिस्तान आर्मीच्या ताब्यात असतं तर बी एल एचा हा फायटर एवढ्या निवांतपणे या शहरात फिरताना दिसला नसता. याचाच अर्थ हे शहर पूर्णपणे बी एल एच्या ताब्यात आहे. बी एल एनं या शहरावर ताबा मिळवलाय हे यावरून सिद्ध होतं. पण या शहरातल्या नागरिकांची याबद्दल काय प्रतिक्रिया आहे, तर त्याचाही हा व्हिडिओ बघा. आता बंदुकीच्या गोळ्यांनी बी एल एचे फायटर शटरचं लॉक तोडताना दिसत आहेत आणि शहरातली जनता निवांतपणे रस्त्यावर उभा राहून या सगळ्या गोष्टी बघताना दिसते. त्यांना अजिबात कसली भीती वाटत नाही. उलट ते लॉक तुटल्यानंतर टाळ्या आणि शिट्ट्या वाजवतायत. याचाच अर्थ जनता सुद्धा बलोच स्वातंत्र्य सैनिकांच्या बाजूने उभी आहे. पण बलुचिस्तानची जनता बी एल एच्या बाजूने का उभी आहे, तर याचं उत्तर थोडं डिटेलमध्ये समजून घेऊ. बलुचिस्तान पाकिस्तानच्या एकूण भूभागापैकी जवळपास चौवेचाळीस टक्के भूभाग असलेला हा प्रांत आहे. या प्रांताच्या सीमा या इराण असेल किंवा अफगाणिस्तान असेल या पाकिस्तानच्या पश्चिमेकडच्या दोन्ही शेजाऱ्यांशी लागत आहेत. त्यामुळं पाकिस्तानसाठी हा प्रांत अतिशय महत्त्वाचा आहे. पण सुरुवातीपासूनच या प्रांतात स्वातंत्र्याची मागणी होत आली आहे. पण या मागण्यांकडं नीटपणे लक्ष देण्याऐवजी पाकिस्तान आर्मीनं बलोच लोकांची मुस्कटदाबी केली. त्यातून पाकिस्तान आणि बलोच जनता यांच्यातलं अंतर हे दिवसेंदिवस वाढत गेलं. त्यामुळं पाकिस्तानी आर्मी ही बलोच जनतेकडं अधिकच संशयानं बघायला लागली. या संशयातून अनेक बलोच तरुणांना पाकिस्तानी आर्मीनं चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि त्यांना कधी परत सोडलंच नाही.
ना ते जिवंत घरी आले ना त्यांच्या डेड बॉडीज घरी आल्या किंवा त्यांच्या डेड बॉडीज कुठं सापडल्याही नाही. आणि असे एक दोन नाही तर जवळपास पंच्याहत्तर हजार नागरिक गायब केले गेलेत. त्यांचे नातेवाईक वर्षानुवर्ष त्यांच्या सुटकेची मागणी करतायत. जर आमचे नातेवाईक मारले गेले असतील तर त्यांच्या किमान डेड बॉडीज तरी आम्हाला द्या, म्हणजे आम्ही त्यांचे दफनविधी करू शकू, असं त्यांच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. पण पाकिस्तान सरकार याबद्दल काहीही बोलायला तयार नाहीये. यासाठी बलुचिस्तानमध्ये एक मोठी चळवळ सुरू आहे. म्हणजे डॉक्टर maharang baloch नावाची एक डॉक्टर तरुणी अतिशय आक्रमकपणे या आंदोलनाचं नेतृत्व करते. पण पाकिस्तानचं सरकार आणि तिथली आर्मी हे याबद्दल कोणतीही संवेदनशीलता दाखवताना दिसत नाहीयेत. मध्यंतरी पाकिस्तानमध्ये मास ग्रेव सापडल्यात अशी माहिती मिळते. काय असतात मास ग्रेव? तर एकाच ठिकाणी शेकडो नागरिकांना एकाच खड्ड्यात गाडलं जातं. या खड्ड्यात गाडलेली प्रेतं ही नेमकी कोणाची आहेत याची कसलीही माहिती नसते. ही सगळी प्रेतं बलुचिस्तानमधून गायब केलेल्या लोकांचीच आहेत हे जवळपास कन्फर्म मानलं जात आहे, पण त्यांची आयडेंटिटी कन्फर्म नाही आहे. एकीकडं बलोच नागरिकांच्या अशा हत्या केल्या जात आहेत आणि दुसरीकडं पाकिस्तान बलुचिस्तानमध्ये कोणत्याही प्रकारचा विकास करायला तयार नाही आहे. उलट बलुचिस्तानमधली जी खनिज आहेत ती पाकिस्तानमधल्या पंजाब प्रांतात नेली जातात आणि तिथं उद्योगधंदे उभारले जात आहेत, पण बलुचिस्तानमध्ये काही उद्योगधंदे नाही आहेत. आता उदाहरणच सांगायचं झालं तर बलुचिस्तानमध्ये सुई नावाचं ठिकाण आहे. या सुई नावाच्या ठिकाणी गॅस सापडतो. तर आता हा गॅस बलुचिस्तानमधल्या नागरिकांसाठी वापरला गेला पाहिजे, पण तो बलुचिस्तानमध्ये वापरला जात नाही, तर तो वाहून पंजाबमध्ये नेला जातो आणि तो पंजाबी नागरिकांकडून वापरला जातो. आता दुसरं उदाहरण बघा, बलुचिस्तानमध्येच असलेलं ग्वादर नावाचं एक बंदर आहे. पाकिस्ताननं चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर अंतर्गत चीनला हे बंदर दिलंय. आता या बंदराच्या आसपास बलोच मच्छीमारांना मच्छीमारी करण्याची परवानगी नाहीये, तर तिथं चिनी ट्रॉलर्स हे मच्छीमारी करताना दिसत आहेत. हे असे एक दोन नाही तर सर्वच बाजूंनी बलोच जनतेवर अन्याय होताना दिसतोय. आता हा सगळा अन्याय होत असताना त्याची काहीतरी रिॲक्शन येणार हे नक्की होतं आणि त्याची रिॲक्शन आली ती बलोच लिबरेशन आर्मीच्या निमित्तानं. आता baloch liberation army ही दररोज पाकिस्तानी आर्मीचे अनेक सैनिक मारते. तुम्हाला आठवत असेल की मध्यंतरीच्या काळात पाकिस्तानची एक ट्रेन हायजॅक केली गेली होती. त्यातल्या पाकिस्तानी आर्मीच्या शेकडो सैनिकांना बलोच लिबरेशन आर्मीनं मारून टाकलं होतं. आता ही सगळी परिस्थिती असल्यामुळं पाकिस्तान आर्मीची मोठी डिप्लॉयमेंट ही बलुचिस्तानमध्ये असते. पण गेल्या काही दिवसात operation sindoor झालं आणि त्यानंतर भारतासोबत जी तणावाची परिस्थिती निर्माण झाली त्यामुळं पाकिस्ताननं त्यांचे सैनिक हे मोठ्या प्रमाणावर भारताच्या बॉर्डरवर आणले. त्यामुळं बी एल एला एक मोठी स्पेस मिळाली. या स्पेसचा फायदा घेत बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं सुराब शहरावर ताबा मिळवलाय.
आता ही सगळी परिस्थिती बघता B L A किती दिवस हे शहर आपल्या ताब्यात ठेवण्यात यशस्वी होते आणि पाकिस्तानी आर्मी हे शहर आपल्या ताब्यात घेण्यासाठी नेमका काय प्रयत्न करते हे येत्या काळात आपल्याला दिसेलच. पण तोपर्यंत बलुचिस्तान स्वतंत्र झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.